नमस्कार मित्रांनो, आज आपण कराटे या खेळाचा इतिहास काय आहे तो जाणून घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कराटेमध्ये जरी अनेक शैली असल्या तरी त्यांच्या बऱ्याचशा तंत्रात, विशेषतः प्राथमिक तंत्रात साम्य आढळून येते. याचे प्रमुख कारण म्हणजे आपण जर प्रत्येक शैलीचा मागोवा घेतला तर आपल्याला असे आढळून येईल की त्यांचा मूळ स्रोत एकच आहे. इसवी सन पाचशे सव्वीसमध्ये बोधिधर्म नावाचा एक बौद्ध भिक्षुक बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी चीनला गेला. त्याचा हा विशिष्ट बौद्ध धर्म चीनमध्ये चान तर जपानमध्ये झेन या नावाने ओळखला जातो. बोधिधर्माने चीनमधील शाओलिन मठातून या धर्माचे शिक्षण देण्यास सुरुवात केली. झेनच्या अभ्यासासाठी अतिशय एकाग्रतेची आणि मानसिक व शारीरिक क्षमतेची नितांत आवश्यकता असते. बोधिधर्माला असे आढळून आले की शाओलिन मठातील त्यांचे शिष्य झेन शिकण्यासाठी शारीरिकदृष्ट्या सशक्त होते, म्हणून त्याने शारीरिक व मानसिकदृष्ट्या एक पद्धत उपयोजली. यांच्या पद्धतीत अठरा हालचालींचा समावेश होता. हे अठरा प्रकार भारतातील प्राणायाम तंत्र आणि चीनमधील द्वंद्वयुद्ध तंत्र यांचा संगम होता. हळूहळू ही पद्धत शाओलिन मठातील अभ्यासक्रमाचा एक अविभाज्य घटक बनून गेली. या पद्धतीला मठातील बॉक्सिंग या नावाने ओळखले जाऊ लागले. त्या या पद्धतीला मठातील शाओलिन बॉक्सिंग या पद्धतीला शाओलिन बॉक्सिंग या नावाने ओळखले जाऊ लागले. त्यामुळे या मठातील भिक्षुक त्यांच्या बौद्ध धर्माच्या ज्ञानाबरोबर या मठातील शाओलिन बॉक्सिंगमुळे प्रसिद्ध होऊ लागले आणि बौद्ध धर्माच्या प्रसाराबरोबरच या युद्धतंत्राचा प्रसार चीनमध्ये होऊ लागला. अर्थातच चीनमधील वेगवेगळ्या विभागातील स्थानिक चालीरीती व व्यायाम प्रकाराचा या युद्धतंत्रावर परिणाम होऊन त्यात थोडाफार बदल होऊ लागला आणि वेगवेगळ्या द्वंद्वतंत्राच्या शैली उदयास येऊ लागल्या. चीन आणि जपानच्या दरम्यान असलेले ओकिनावा हे छोटेसे बेट चीनच्या यादवी युद्धातील आश्रितांसाठी ते एक नैसर्गिक आश्रयस्थान होते. या आश्रितांनी आपल्याबरोबर आणलेल्या युद्धतंत्राचा तेथे प्रसार केला. साहजिकच ओकिनावातील मूळ द्वंद्व तंत्राचा त्याच्यावर परिणाम होऊन नवीन युद्धशैली उदयास आली. ही शैली ओकिनावामध्ये चीन हात चायनीज हँड व तांगचा हात तांग हँड या नावाने ओळखली जाऊ लागली. इसवी सन सतराव्या शतकात जपानने ओकिनावा बेटाचा ताबा घेतला आणि तेथील नागरिकांवर शस्त्र बाळगण्यास बंदी घातली. त्यामुळे स्वसंरक्षणासाठी उपयुक्त असे शस्त्राविना लढण्याचे तांगचा हात हे द्वंद्व तंत्र झपाट्याने भरभराटीस येऊ लागले. इसवी सन एकोणावीसशे बावीसमध्ये जपानचा राजपुत्र हिरोहितो हिरोहितो याच्या निमंत्रणावरून गिचिन फुनाकोशी यांनी ओकिनावातील या द्वंद्वतंत्राचे प्रात्यक्षिक सादर केले. ते तेथे अतिशय लोकप्रिय ठरले. त्यानंतर एकोणावीसशे तीसमध्ये ओकिनावातील आणखी दोन निष्णात मानुवी आणि मियागी यांनी आपली प्रात्यक्षिके जपानमध्ये करून दाखवली. त्यांनीही आपापल्या द्वंद्वशैलीचे प्रशिक्षण वर्ग जपानमध्ये उघडले. अशा तऱ्हेने जपानमध्ये या द्वंद्वतंत्राचा प्रसार होऊ लागला. त्यास कराटे, करा म्हणजे रिकामा, टे म्हणजे हात, म्हणजेच रिकाम्या हाताचा मार्ग असे ओळखले जाऊ लागले. आज जपानमध्ये कराटेच्या शंभरावर पद्धती अस्तित्वात आहेत. अशा या कराटे क्रीडा प्रकाराचा जपानमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रसार झाला. इसवी सन एकोणावीसशे चौसष्टमध्ये जपानच्या राष्ट्रीय कराटे संघटनेची F A J K O स्थापना झाली. स्वसंरक्षण, व्यायाम आणि क्रीडा या दृष्टिकोनातून उपयुक्त असलेले कराटे हळूहळू सर्व देशातून लोकप्रिय होऊ लागले आणि इसवी सन एकोणावीसशे सत्तरमध्ये कराटेच्या आंतरराष्ट्रीय संघटनेची डब्ल्यू यू के ओ स्थापना झाली. याच साली पहिल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धा जपानमध्ये पार पडल्या. भारतात ही कराटेची राष्ट्रीय संघटना असून तिच्यामार्फत कराटेचा प्रसार मोठ्या प्रमाणे होत आहे. तर कसं वाटलं तुम्हाला कराटेचा इशिया इतिहास? चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.